अमरावतीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. अमरावतीच्या मेळघाटातील पाचडोंगरी या गावात दूषित पाणी पिल्याने पन्नास नागरिकांना साथ रोगाची लागण झाली आहे, तर तिघांचा यात मृत्यू देखील झाला आहे. साथ रोगाची लागण झाल्याची माहिती मिळताच काटकुंभ येथील आरोग्य पथक पाचडोंगरी येथे पोहोचले असून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये रुग्णावर उपचार देत आहेत. यासह चुरणी ग्रामीण रुग्णालयात देखील काही नागरिकांवर उपचार सुरू असून परिस्थिती गंभीर असणाऱ्या रुग्णांना सध्या अमरावतीमध्ये हलविण्याचे काम सुरू आहे. गावालगत एका खाजगी विहीर जमिनीलगत असल्यामुळे त्यामध्ये बाहेरील कचऱ्यासह अन्य वस्तू त्या विहिरीमध्ये पडल्यात आणि त्या विहिरीचे पाणी गावातील नागरिकांनी पिल्यामुळे त्यांना साथ रोगाची लागण झाली असल्याची माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे.
सकाळी अडीच ते तीनच्या दरम्यान काटकुंभ पी एस सी अंतर्गत पाचडोंगरी या गावामध्ये डायरियाची साथ लागल्याची सूचना मिळाली. सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान पी एस सीलाही रुग्ण येण्याची सुरुवात झाली. तात्काळ आम्ही इथे आरोग्य चमूची स्थापना करून या गावामध्ये आरोग्यसेवा देण्यास सुरुवात केली. जिल्हा परिषद शाळेमध्ये आता पण आपली आरोग्य चमू कार्यरत आहे. तसेच गावामध्ये सर्वे करण्यात आला आणि ज्या विहिरीचे पाणी दूषित आहे अशा विहिरी रज्जू अखंडे यांच्या घरची खाजगी विहीर आहे, ती जमिनीला समतल असल्यामुळे आणि दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे जो गावातला जो कचरा आहे, जे फिकल मटेरियल आहे ते त्या विहिरीमध्ये वाहून गेल्यामुळे त्या विहिरीचे पाणी दूषित झालेले आहे आणि त्या विहिरीचे पाणी या गावातली संपूर्ण जनता पिण्यासाठी वापरते. त्यामुळे या गावामध्ये डायरियाची साथ पसरलेली आहे अशी संभावना टाळता येत नाही. आणि तसेच उपचारही सुरू आहे आणि पुढील सात दिवस आमच्या आरोग्य विभागाची चमू इथे अहोरात्र आरोग्यसेवा देऊन साथरोग नियंत्रण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल.
पाचडोंगरी गावाचा जवळपास जे विहीर आहे ते विहिरी अ, पा खचून आहे. पाऊस पडल्यामुळे त्या विहिरीवरून जो दूषित पाणी वाहून जात आहे आणि ते पाणी लोकांनी पिल्यामुळे डायरियाची साथ झाली आहे. अचानक रात्री तीन चार वाजेपासून सगळ्या लोकां पाणी ज्यांनी पिलं आहे तिथून त्या सगळ्या लोकांचे पोटामध्ये दुखापत सुरू झाली आणि अ, ते अतिगंभीर अ, आजार आजार झाला आहे आणि त्यामुळे तातडीने डॉक्टरला माहीत झालं असतं. डॉक्टर दवाखान्याचे जे पथक आहे ते गावामध्ये येऊन त्यांनी त्यांचे उपचार सुरू केला आहे.
घटनेची माहिती मिळताच खासदार नवनीत राणा यांनी दखल घेत परिस्थितीवर नियंत्रण ठेवून असल्याचे सांगितले. आरोग्यविषयक सुविधा त्या ठिकाणी पोहोचाव्यात यासाठी खासदार नवनीत राणाचे देखील प्रयत्न सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
चिखलदरा तालुकामध्ये पाच डोंगरी आणि काटकुंभ चुरणीमध्ये गेल्या बरेचसे दिवसापासून वीज पुरवठा बंद करण्यात आला होता, कारण गावाच्या लोकांनी काही वीज बिल भरले नव्हते आणि त्यामुळे त्यांनी दूषित पाणी जे विहिरीचे असतात, ज्यांना क्लिनिंग केली नव्हती आणि त्याची साफसफाई केली नव्हती, ते पाणी पिण्यामुळे तिकडचे दोन लोकांची आज मृत्यू झाली. सकाळी ते वारले आणि वीस लोक असे सिरियस आहे आणि पन्नास लोक आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले आहे. आणि बरीचशी सीओना आणि जेवढी हेल्थ डिपार्टमेंट आहे, कलेक्टर जो ॲडिशनल कलेक्टर आहे ज्यांच्यावर चार्ज दिलेला आहे या चार पाच दिवसासाठी, त्यांना सगळ्यांना आदेश दिलेले आहे आणि मॅक्सिमम हेल्थ डिपार्टमेंटची टीम तिथे पोहोचलेली आहे आणि चार ते पाच ॲम्ब्युलन्स आपण तिथे ॲट प्रेझेंट उभा उभे केलेली आहे. जर एखादा व्यक्ती एमर्जन्सी ज्यांना लागत असेल, ज्या पेशंटला तब्येत नाही बरोबर आहे, त्यांना अमरावती आणण्याची सुविधा आपण तिथे आहे. आणि माझी नजर आणि माझे पूर्ण कार्यकर्ता आणि सगळी टीम आणि शासकीय जेवढेही अधिकारी आहे सगळे तिथे उपस्थित आहे. ज्यांना ज्यांना जशी जशी गरज पडली त्यांना तसं तसं आपण शिफ्ट करणार आहे. बरेचसे लोक चूर्णीमध्ये आहे, काही लोक अमरावतीमध्ये यासाठी आहे आणि काही सिरियस असेल त्यांना जर सोमवारी न्यायचा प्रय आपल्याला हे करायचं तिथे सुद्धा आपण नेऊ. पण माझी याच्यावर पूर्ण लक्ष देऊन आम्ही सगळे आहोत इथे.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.